घोषणा केली तर माझी सीट bachchu kadu आमदारकी लढणार नाही, ते युतीला देणार.
चर्चा सुरू होत्या. आता विधान परिषदेची निवडणूक देखील संपली आहे, तर विधानसभाच्या निवडणुका तोंडावर आल्या आहेत. काय परिस्थिती आहे?
तिसऱ्या आघाडीने शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, वंचित यांची आघाडी एक तयार करू. त्याला तिसरी आघाडी नाही, आमची पहिली आघाडी राहील, यांच्या बाकीच्या नंतरच्या आघाड्या आहे.
हो, पण तुम्ही आता असं म्हटलं की तुम्हाला
कुठं म्हटलं मी महायुतीमध्ये आहे? कोण म्हटलंय? आम्ही महायुतीला पत्र देणार आहोत, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे मुद्दे, दिव्यांगांचे मुद्दे आणि युतीनं जर ते कबूल केलं आणि घोषणा केली तर माझी सीट bachchu kadu आमदारकी लढणार नाही, ते युतीला देणार, माझी स्वतःची. त्यांनी जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या तर लढायची काय गरज आहे मग?
कधीपर्यंत
तुम्ही निवडणूकच लढणार नाही समजा.
नाही, त्यांनी घोषणा केली तर.
काय
मी जे मागणे
काय नेमकं?
मागणी आहे तुमच्या?
आमचं आहे, पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MREGS मध्ये झाले पाहिजे, 50% नफा धरून भाव जाहीर केला पाहिजे, दोनपैकी एक तरी काहीतरी केलं पाहिजे. दिव्यांगांना 6,000 रुपये महिना, तुमच्या शिक्षण आणि आरोग्य ही जी विषमता वाढत चाललेली आहे त्या विषमतेमध्ये जसं शिक्षणामध्ये असू दे का आरोग्यामध्ये समता आणणं गरजेचं आहे. जिथं कलेक्टरचं पोट्टं शिकायला जाईल तिथं गरिबाचं मजुराचं पोरगंसुद्धा कामावर गेलं तिथं शिकू शकलं पाहिजे. या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही 18 प्रकारच्या मागण्या त्यांना देणार आहोत आणि ते जर मान्य केलं तर bachchu kadu आमदारकीच लढणार, त्यांनी मान्य करून घोषणा केल्या पाहिजे.
कधीपर्यंत
महायुतीला कोणाला जाईल मतदारसंघात?
मला माझं काय म्हणणं आहे, मी जागा सोडणार ना, त्यांनी कोणाला सोडायचं ते ते ठरवणार.
कधीपर्यंत होईल?
हे आता आम्ही 19 तारखेला निवेदन देऊ.